नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये canva वापरणाऱ्यांसाठी एक अपडेट घेऊन आले आहे. अपडेट ही आहे की canva मध्ये ॲडव्हान्स फॉर्मॅटिंग फीचर ॲड झाले आहे. जर तुम्ही canva मध्ये डिझाईन बनवत असाल आणि अजून जास्त इझिली डिझाईन बनवायची असेल तर आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला canva ॲपमध्ये काय नेमके अपडेट झाले आहेत ते बघायला मिळेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिले मी एक फोल्डर ओपन करते, कुठलाही फोल्डर ओपन करू शकताय. मी सध्या इंस्टाग्राम पोस्ट साईज घेते. ओके, इंस्टाग्राम पोस्ट, तुम्ही कुठलाही फोल्डर घेऊ शकताय. तर आता बघा, canva मध्ये जर आपण पहिले टेक्स्ट ऍड केले, ओके, टेक्स्ट ऍड केले आणि त्यामध्ये आपल्याला काही मॅथ्सचे फॉर्म्युले किंवा सायन्सचे जे काही फॉर्म्युले असतात ते लिहायचे असले, समजा for example H two O, okay, size थोडी इन्क्रीज करते, H two O हे लिहायचंय. तर हे, हे लिहिताना आपल्याला canva मध्ये काय करावं लागायचं, एच वेगळा, त्यानंतर पुन्हा टू, then पुन्हा ओ, या प्रकारे आपल्याला ऍडजस्ट करावं लागायचं. ठीक आहे, आणि या टू ची जी साईज आहे, टू ची साईज तुम्हाला टू ची साईज जी आहे ती या प्रकारे कमी करून असं ऍडजस्ट करावं लागायचं. ठीक आहे, या पद्धतीने. आणि मग त्यानंतर पुन्हा हे सिलेक्ट मल्टिपल करून आपल्याला ग्रुप करावा लागायचा याचा. ठीक आहे, मग तो आपण सोबत मूव्ह करू शकत होतो ग्रुप केल्यानंतर. ठीक आहे, या पद्धतीने आपण करत होतो. बट आता canvaचा अपडेट हा आहे की तुम्ही सिंपल फक्त H two O लिहिताय. बघा, मी इथे टेक्स्ट बॉक्स मध्ये फक्त H two O लिहिलंय आणि तुम्हाला हा टू इथे वरती हवाय या पद्धतीने, तर फक्त तुम्हाला या टू ला सिलेक्ट करायचंय. ओके, आणि इथे तुम्हाला ऍडव्हान्स फॉर्मॅटिंग ऑप्शन ऍड झालेला आहे. canva मध्ये खूप महत्वाची ही अपडेट आलेली आहे, ऍडव्हान्स फॉर्मॅटिंग. ऍडव्हान्स फॉर्मॅटिंग वर क्लिक केलात की इथे जनरल, जनरल मध्ये तीन ऑप्शन्स आहेत. नॉर्मल टेक्स्ट आहे, त्यानंतर इथे वरती टॉपला हवा असेल तर बघा चेंजेस बघू शकताय. या पद्धतीने सिम्पली तुम्हाला एक क्लिक करायचंय. ठीक आहे, पुन्हा एकदा ऍड करून दाखवते.
टेक्स्ट बॉक्स घेते, एस ओ टू. ठीक आहे, हा फॉर्म्युला एस ओ टू, यामध्ये आता हा जो टू आहे तो ते सिलेक्ट करायचा आहे आपल्याला आणि टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये तो बॉटमला हवाय. सिम्पली त्यावर क्लिक करायचंय, सिलेक्ट करायचंय. सिलेक्ट केल्यानंतर टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये यावर क्लिक करायचंय. बघा, फक्त एक क्लिक मध्ये तुम्ही त्याला ऍडजस्ट करू शकता, त्याचं जे काही पोझिशन आहे. या पद्धतीने तुम्ही आता फॉर्म्युले ऍड करू शकणार आहात. समजा एखादा मॅथचा फॉर्म्युला घेऊया, A two plus B two is equal to C two. ठीक आहे, आता हा फॉर्म्युला लिहिण्यासाठी पहिले आपल्याला पूर्ण वेगळं वेगळं टाईप करावं लागायचं, बट आता सिम्पली तुम्हाला टू सिलेक्ट करायचंय, टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये जायचंय आणि ए टू वर क्लिक करायचंय. ठीक आहे, Superscript, Superscript म्हणतात. त्यानंतर पुन्हा ए टू प्लस, बघा, बघू शकताय किती आपण सहजरित्या आता फॉर्म्युला लिहू शकणार आहोत. मॅथ्सच्या वर्कशीट वगैरे बनवायला इझी जाणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने E is equal to M C two.
अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला क्रिएट करू शकणार आहात. भरपूर जणांना हा डाऊट यायचा आणि खूप प्रॉब्लेम यायचे फॉर्म्युला लिहिण्यासाठी, तर canvaने तो प्रॉब्लेम पूर्णपणे रिझॉल्व्ह केला आहे एवढी छान अपडेट देऊन. ओके, त्यानंतर अजून एक अपडेट आहे, एक टेक्स्ट घेते. ठीक आहे, टाईप करते किरण, फोंट घेऊया एक. ठीक आहे, लेटर स्पेसिंग आपण अशी नॉर्मल एक घेऊया वन फिफ्टी एट, यालाच डुप्लिकेट करते. यामध्येच टेक्स्ट फॉर्मॅटिंग मध्ये टायपोग्राफी म्हणून ऍड झालेलं आहे. ओके, पहिले kerning ऑफ करते एक मिनिट. ओके, हा सिंपल टेक्स्ट ऍड केलाय, त्याला स्पेसिंग देते. पहिले फक्त आपल्याकडे लेटर स्पेसिंगचा ऑप्शन होता. ठीक आहे, लेटर स्पेसिंग या पद्धतीने. आता याला डुप्लिकेट करूया आणि इथे टेक्स्ट फॉर्मॅट ऍडव्हान्स फॉर्मॅटिंग मध्ये टायपोग्राफी kerning ऑन करते. ठीक आहे, kerning चेंज ऑल, आणि आता लेटर स्पेसिंग कमी जास्त करूया. बघा सेम तुम्हाला चेंजेस बघायला मिळते मिळतील स्पेसिंग मध्ये. हे एक अपडेट झालेलं आहे. बघा वरचा टेक्स्ट आणि खालच्या टेक्स्ट मध्ये तुम्हाला अंतर कळू शकतो. ओके, तर या दोन महत्वाच्या अपडेट होत्या ज्या canva मध्ये अपडेट झाल्या आहे, तुमच्यासोबत शेअर कराव्या वाटल्या, त्यासाठी ही आजची व्हिडिओ केली असेल. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting.